अरे पण अजून फुटायची राहिली, खालून अजून फुटते ती म्हणलं.
शांत बसा रे.
म्हणायला वरच दरवाजा फुटू शकतो ते.
हा, असेच ब्लास्ट व्हायले त्याच्यात, काच फुटायले तिचे.
टायर फुटायला ती.
चांगलं नाही ना बा. ते कार्बन डायऑक्साईड हे डेंजर. ते काय गेट उघडलं रे त्यांनी.
ते झाड जवळ होता ना, मला भीती वाटू लागली ते झाड होता.
हां, आपले सी सी टी व्ही टाकावं लागतात पण लय गरजेचं आहे माहिती आहे का?
हम्म.
असं एखाद्यानं उभ्या गाडीला आगाऊपणा केला रात्री, आपण झोपेत राहतो.
इथे कोणी करणार नाही.
अरे काय सांगतात नाही बाप्पा. मग ते आणून ठेवले, दीड दोन वर्ष झाले घरात ती C C T V.
ती इंडोर सी टी व्ही, बाहेरच्या नाही ती.
Indoor फक्त इथून इतक्या ते बसू.
इथे बसून
हा, इथं बसून बसायचं.
हां, इथं इन्स्टॉल करतात रे वर.
हो.
हे दोन दोन कॉम्प्युटर पडलेत घरात हिरी.
टी व्हीवरच कनेक्ट करायचं.
हो, त्या झाडांना, ते मुरकडे मामाच्या झाडांना पाहिजे. हे त्याच्यावर नंबर पाहिजे किती.
काढ ना फोटो, व्हिडिओ काढ ना.
काढलाय व्हिडिओ, व्हिडिओ काढायला.
पाठ करशील का?
हां
अरे माझ्या गेमवालीच आहे ती.
गाडीला आग.
फुल पेटली आहे म्हणजे.
ना, विजली आता, आता पूर्ण विजली. त्याला टर्न करता येत नाही ना, ते सलग आहे ना ती गाडी.
कोण म्हणलं?
ती मोठी आहे ना ती. हम्म. ते असं घेत घेत ते तिकडं दाबून इकडं काढावं लागतं त्याला.
स्टेअरिंग.
इझी कटत नाही ती.
हा.
इझी येत नाही ती बरोबर. मोठी आहे ना ती. तुमची स्कूल बसच कसा प्रॉब्लेम होता.
हो हो. व्हिडिओ काढ.
हा, व्हिडिओ सुरूच आहे माझा. देख, मी काय म्हणलं, पंचनामा लिहितात, नाव घेतात.
त्यांचे मोठे बघ प्रत्येक शेतात शेतकरी पण वापरतात बरं काही पावसात. गमबूट म्हणतात त्या.
नाही ते.
पुढून घे ना भाऊ जरा चांगलं येईल. नंबर घे नंबर.
आता पोलीस आले काय? येऊन गेले कोणतरी.
पोलीस येऊन गेले दोन गाड्या.
ते का पेट्रोलिंगची गाडी आहे, ते आवाज यायला का? असा वास यायला बघा वास. हां, घेतला घे.
किती हळू चालली.
हळू म्हणजे ती जड असते ना ते पाणी, त्यात परत गॅस असते, कार्बन डायऑक्साईड.
येताना तर लय फास्ट चालती.
हा, येताना लई असते. निव्वळ शरद वाटतं दोघं तिघं जर जा.